पोळा सणानिमित्त येवला बाजारपेठेत बैल सजावटीच्या साहित्याच्या किमतीत पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ. येवला तालुक्यात पोळा सणाची लगबग सुरू झाली असून शेतकरी बांधव आपल्या शेतकऱ्याच्या विश्वासू सोबत्याला म्हणजेच बैलजोडीला सजवण्यासाठी बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर खरेदीसाठी गर्दी करत आहेत. या पार्श्वभूमीवर बैल सजावटीच्या साहित्यांच्या किमतींमध्ये यंदा पंधरा ते वीस टक्क्यांची वाढ झाली आहे. बाजारपेठेत पारंपरिक झूल, रंगबिरंगी दोर, कवड्या, पितळी घंटा, मण्यांच्या माळा, टोप्या, शिंगांच्या झिलईसाठी लागणारे रंग व चमकदार कपडे मोठ्या प्रमाणावर दाखल झाले आहेत.
हा. माझं नाव अंजुम अत्तर आहे. यावर्षी वीस टक्के पोतर वाढ झालेली आहे बैल बाजारात. पण तरी कसं बैल पोळा कमी होईल, पण ते कसं लोकांचा उत्साह आहे, त्यामुळे सण साजरा आम्ही पण माल घेऊन येतो, पहिल्यापासून करतो म्हणून चालू आहे. वीस टक्के वाढ होईल ना यावर्षी.
अ, मी बाजीराव सुखदेव भड, राहणार धामोरी, तालुका येवला येथील शेतकरी असून आम्ही बळीराजाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बळीराजाची जरी संख्या कमी झाली तरी पण येत्या बावीस तारखेला होणाऱ्या पोळ्याच्या सणाला आम्ही मोठ्या उत्सुकतेने सामोरे जात आहोत, कारण अ, काल दोन दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्याच्यामुळे आम्ही सुकावलोय आणि बळी अ, सुगीचे दिवस आम्हाला येण्याची म- शक्यता आहे, म्हणजे चांगल्यापैकी पाऊस झाला. अ, आणि बळीराजासाठी आम्ही अ, गळ्यातले गंठन, अ, शिंगांचे गोंडे, कासरे, मातोटी सर्व प्रकारचे साजरे केले घेतलेले आहे आम्ही. असं.